तर आम्हाला जायचं होतं आज पुष्पा 2 बघायला. तर फायनली आम्ही आवरून वगैरे सकाळी 8लाच घरी आलो होतो इकडं मम्मीकडं, कारण शिवला मम्मीकडे सोडायचं होतं. याच्या अगोदर आम्ही शिवला नेलं होतं बरं का, पण हा पिक्चर ना काहीतरी 3.5 तासाचा होता, खूप मोठा होता, एवढ्या वेळ थांबायचा नाही म्हणून त्याला मम्मीकडं सोडलं आणि आम्ही गेलो. वाटामध्ये नाश्ता केला पोह्याचा, कारण 1:30 वाजणार होती पिक्चर सुटायला आणि 9:45ला शो सुरू होणार होता. सो भूक लागली असते मला तर लगेच भूक लागते आणि लागली होते. नाश्ता केला पटकन 5 मिनिटात आणि आम्ही निघालो. आम्हाला खूप उशीर झाला होता. वाटामध्ये ही पालखी भेटली आणि ते एवढं मस्त सॉन्ग होतं ना, माऊली माऊली डीजेमध्ये सुरू, एवढं मन प्रसन्न झालं. आम्हाला इथं 4-5 मिनिटं आणखीन लेट झाला आणि फायनली आता एवढं म्हणजे वाटत होतं स्टार्टिंगचं सगळं जातंय जातंय म्हणून आम्ही टेन्शनमध्ये होतो. मी म्हणत होते पळवा पटकन पळवा पटकन, गाडीचं तिसरं बटन दाबा, चौथं बटन दाबा. तर खूप इथं छान प्रसन्न वाटलं. त्याच्यानंतर आम्ही खूप फास्ट गेलो, कारण वाटत होतं जाते 15-20 मिनिट तरी जाते, कारण आणखीन बराच भाग ओलांडायचा राहिला होता, आणखीन पोहोचायला खूप वेळ होता आणि टाईम झालेला होता, ऑलमोस्ट 9:40 झालेले होते आणि फक्त 5 मिनिट राहिले होते. आम्ही 9:50ला पोहोचलो फास्ट गेल्यामुळं. त्याच्यानंतर आमच्याकडं तिकीट नव्हतं, हे आपले फॉलोअर्स भेटले. तर तिकीट त्यांच्या मित्रांनी आदल्या दिवशी रात्री काढलं होतं, कारण त्याच्या आदल्या दिवशी रात्री पण दोन्ही टॉकीजचे सगळे रात्री पण सकाळी 9:45 ते रात्री 10पर्यंतचे सगळे शोज बुक होते, म्हणून आम्हाला सकाळी 9:45चे थोडे रिकामे होते, तर 9:45चं तिकीट भेटलं. तर रात्री त्यांच्या मित्राने काढलं होतं जाऊन, आज जाऊन म्हटलं तर भेटलंच नसतं. तर आम्ही फायनली पोहोचलोत आणि हे सुरू झाला होता, नव्हता झाला वाटत होतं तरी माणसं जातच होते. 9:50 9:55 झाले असतील आम्हाला जायला, कारण बाहेर तिकीटमुळं थोडं थांबावं लागलं आणखी. तर सुरू होतं जायला. इथं नवीन एक झालं होतं, काय म्हणतात त्याला, स्क्रीन झाली होती. आम्हाला ॲक्च्युली दुसऱ्या टॉकीजला बघायचं होतं, पण आम्हाला काही तिकीट भेटलं नाही. पण इकडं पण सेम तशी स्क्रीन झाली आहे, तर मग त्या स्क्रीनला भेटलं ते बरं झालं, थोडं लवकर झालं. तर इकडं बघू शकता मस्त अशी नवीन स्क्रीन केलेली, सोफा वगैरे आहे बसायला. तर छान आहे, मस्त आहे ही नवीन सेटअप पण बीडमध्ये पहिल्यांदाच झाले, दोन्हीकडं पण झाले. आम्ही नवीन टॉकीजला नाही गेलो आणखी, याला जायचं होतं पण नाही गेलो. 2 इंटरवल झाले या पिक्चरच्या. तर पहिल्या इंटरवलमध्ये चव्हाण साहेबांनी पाजली कॉफी. खूप जास्त रिक्वेस्ट केल्यानंतर मला भूक लागली आहे, मला झोप येते असं तसं काय काय म्हणावं लागलं. पिक्चर खूप मस्त होता, एक नंबर एक नंबर पिक्चर होता. बरेच जण म्हणताय टाईम वेस्ट करू नका, हे करू नका, ते नका, पण 2024चा सगळ्यात भारी पिक्चर होता हा. मला खूप आवडला, चव्हाण साहेबाला पण खूप आवडला. तुम्हाला माहिती आहे आम्ही सारखं पिक्चर बघायला जातो, पण आतापर्यंत एवढा भारी कोणताच नव्हता. आणि एवढे म्हणजे अगोदरच शो बुक कुठाले झालेले नव्हते, तर याचे 2 दिवसांनी अगोदरच सगळे शोज बुक होते. त्याच्यानंतर मग काहीतरी 2 वाजले होते आम्हाला निघायला, तर मला खूप भूक लागली होती. आम्ही कॉफी पिली आणि आलो.